हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत मस्त अशी एक भन्नाट रेसिपी, ती म्हणजे तिळाचे लाडू. तर हे तिळाचे लाडू आपण करणार आहोत अगदी हेल्दी पद्धतीने आणि ते सुद्धा फटाफट होणार असे. तर फार काही त्रास करायचा नाही आपल्याला. आपले हे लाडू जर तुम्ही माझ्या पद्धतीने योग्य प्रमाणात केले तर तुम्हाला कुठलाही त्रास होणार नाही आणि हे लाडू अगदी फटाफट बनतील आणि ते सुद्धा हेल्दी. तर हे लाडू करण्यासाठी आपल्याला जावं लागेल आपल्या किचनमध्ये, पण त्यापूर्वी येत्या मकर संक्रांतीसाठी तुम्हा सर्वांना Madhuri's Food Kattaकडनं खूप खूप शुभेच्छा. मस्त असे आपले हे भन्नाट काळ्या तिळाचे लाडू करण्यासाठी मी इथे घेतलेले आहेत काळे तीळ. 250 ग्राम मी काळे तीळ घेतलेले आहेत आणि ते छान असे कॉटनच्या कपड्याने पुसून घेतले, कारण वर जर काही पावडर असेल तर ती निघून जाईल म्हणून असे छान अशा कॉटनच्या कपड्याने त्यांना पुसून घ्यायचे. त्यानंतर मी इथे घेतलेले आहेत 50 ग्राम काजू, 50 ते 60 ग्राम काजू घ्यायचे आणि छान त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर घेतलेले आहेत खजूर, तर 150 ग्राम खजूर मी इथे घेतलेले आहेत आणि त्याचेही छान असे बारीक बारीक मी तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर गूळ घेतला, तोही घेतला आहे 100 ग्राम आणि 1.5 चमचे वेलची पूड. असं सर्व साहित्य आपल्याला इथे योग्य प्रमाणात लागणार आहे. परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तसं आणि तेवढंच तुम्ही वापरावे, त्यामुळे तुमचे लाडू सुंदर आणि मऊसूत होतील, कुठेही ते कडक होणार नाहीत. तर आपलं सगळं सामग्री घेतल्यानंतर आता हे तीळ आपण काय करणार आहोत, छान असे भाजून घेणार आहोत. त्याचा कच्चापण घालवण्यासाठी त्यांना भाजताना विशेष लक्ष देऊन भाजायचे, कारण की जर तीळ करपले तर त्याची चव बदलेल आणि लाडू कडू होतील. त्यामुळे गॅस मंद फ्लेमवर ठेवून हे तीळ हळूहळू अगदी 10 मिनिटांपर्यंत तरी आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हलकी हलकी वाफ यायला लागली म्हणजे आपले तीळ छान असे भाजले जातील. तर बघा इथे मी सातत्याने हलवत मस्त तीळ असे छान भाजून घेतले. हाताने कुस्करल्यानंतर वरचं साल अगदी पटकन निघतं आहे, म्हणजे आपले तीळ छान भाजले गेलेत. गॅस मंद ठेवायचा आहे आणि ह्या मंद गॅसवरतीच आपल्याला 10 ते 12 मिनटं हे तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्या इथं तीळ छान भाजून झालेले आहेत, बाजूला काढून घेते. त्याच कढईत मी 1 चमचा तूप घालून घेते आणि त्या तुपामध्ये आपण हे काजूचे तुकडे घालून घेऊया. म्हणजे लाडू खाताना हे काजूचे तुकडे आपल्या तोंडामध्ये आले की आणखीन छान लागतील, त्यामुळे अशा पद्धतीचे हे तुकडे करून घ्यायचे काजूचे आणि ते सुद्धा आपण छान तुपामध्ये भाजून घेऊया. हलके गोल्डन ब्राऊन झाले की काजूही आपण बाजूला काढून घेऊया. तर मस्त आपले हे काजू इथे हलके ब्राऊन झालेले आहेत, सो आपण ते बाजूला काढून घेऊया. आणि त्याच कढईत पुन्हा मी 1 चमचा तूप घालून घेते.
तूप छान गरम झालं की आपला जो गूळ आहे मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. 100 ग्राम गूळ मी इथं वापरलेला आहे. तो आपण ह्या तुपामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. परफेक्ट प्रमाण तुम्हाला ते मी दाखवलेलं आहे. हे प्रमाण जर तुम्ही वापरलं तर लाडू कुठेही कडक होणार नाहीत आणि व्यवस्थित ते वळलेही जातील. आणि गोडाचं प्रमाणही तेवढंच मी व्यवस्थित सांगितलेलं आहे. जर तुम्ही जास्त गोड लाडू आवडत असतील तुम्हाला तर तुम्ही आणखीन थोडासा गूळ वाढवलात तरी चालेल, पण मी इथे अगदी योग्य प्रमाणात तुम्हाला गोडाचं प्रमाणही सांगितलेलं आहे. तर गूळही इथं आपला छान वितळलेला आहे. हलके हलके बबल्स येत आहेत त्याला, म्हणजे इथे तो व्यवस्थित विरघळलेला आहे. आता तो कसा चेक करायचा ते आपण बघूया. तर इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि त्यात हे गुळाचे थेंब घालून घेते आहे. तर गुळाचे थेंब कुठेही पसरलेले नाही आहेत, ते एकाच जागेवर आहेत. ही पद्धत मी तुम्हाला गेल्या वर्षीच्या लाडवाच्या रेसिपीमध्ये सुद्धा दाखवलेली आहे की आपला गूळचा पाक कसा चेक करायचा. ते अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा चेक कराल तेव्हा तुम्हाला कळेल की आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. त्यानंतर त्याच गुळामध्ये मी घातले आपले खजूर आणि खजूर त्या गुळामध्ये शिजवताना आपल्याला हलकं 2 चमचे इथे पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला हा खजूर छान त्याच्यामध्ये मिसळला जाईल, विरघळला जाईल, शिजला जाईल. त्यासाठी आपल्याला हे 2 चमचे पाणी इथं घालायचं आहे. खूप पाणी जास्त घालायचं नाही आहे, तर केवळ 2 चमचे मी इथं पाणी घातलेलं आहे. आणि गूळ आणि आपले हे खजूर सर्व काही छान एकजीव होण्यासाठी एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर ते छान शिजल्यानंतर आपले तीळ आणि काजू आपण ह्यात घालून घेऊया. खूप फटाफट हे लाडू तयार होतात. ते घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे सर्व काही मिक्स करायचं आहे. तर छान इथे हे सर्व काही मिक्स करून झालेलं आहे. आणि आता ह्या वेळेला मी घालते आहे वेलची पूड. तर 1.5 चमचे इथे वेलची पूड आपल्याला घालायची आहे आणि ती घातल्यानंतरही आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण खजूर, तीळ आणि गूळ एकत्र एकजीव करून घ्यायचा आहे. सर्वीकडे आपल्याला हे गुळाच्या पाकामध्ये हे आपले तीळ मिक्स झाले पाहिजे. इतक्या वेळ आपल्याला ते छान ढवळून वर खाली करून मिक्स करायचं आहे. तर इथे छान व्यवस्थित आपलं हे सर्व काही मिक्स झालेलं आहे आणि मी गुळाचं प्रमाणही चाखून बघितलं, अगदी परफेक्ट आहे.
आणि आता आपण आपले लाडू करून घेऊया. तर कुठेही हे आपल्याला फार गरम गरम लाडू करायची गरज नाही आहे. हलके गरम झाले की तरीसुद्धा हे फटाफट होतात. काही काही लाडवांसाठी आपल्याला पटापट गरम गरम सारण असतानाच ते लाडू वळावे लागतात, नाहीतर ते सारण कडक होतं. पण इथे तसं काहीही होणार नाही आहे. अगदी पौष्टिक आपले हे लाडू आपण आज करतो आहोत. तिळामध्ये भरपूर असे गुणकारक गोष्टी आहेत ज्या आपल्या कॅल्शियमसाठी आपल्याला खूप उपयुक्त पडतात आणि त्यातल्या त्यात काळे तीळ तर अधिकच उत्तम. त्यामुळे ह्या संक्रांतीला काळे तिळाचे लाडू नक्की करून बघा. त्याचबरोबर आपण इथे अगदी पौष्टिक खजूरही वापरलेले आहेत. सो मुलांसाठीही ते तेवढेच गुणकारक आहेत. तर संक्रांतीमध्ये केलेले लाडू ते केवळ संक्रांतीसाठी न वापरता तुम्ही मुलांसाठी हे तुम्ही जरी घरी नेहमीसाठी केलेत, एक लाडू जरी मुलाला आपण खायला दिला तर कॅल्शियमचं प्रमाण किंवा आपणही खाल्लेत तर ते उत्तमच आहेत. छान असं कॅल्शियम आपल्याला तिळामुळे मिळतं. बघा तुम्ही कुठेही काही त्रास होत नाही आहे लाडू वळताना, अगदी फटाफट ते वळतायत आणि कुठे ते गरम सारणही नाही आहे. सारण माझं अगदी थंड झालेलं आहे आणि मस्त हे असे आपले लाडू पटापट वळले जात आहेत. जे प्रमाण मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या प्रमाणात तुम्ही जर हे लाडू बनवलेत तर तुम्हाला कुठेही अडथळा येणार नाही आणि खूप इझिली तुमचे हे लाडू तयार होतील. जबरदस्त असे हे आपले काळ्या तिळाचे लाडू खजूरमधले तयार झालेले आहेत योग्य प्रमाणात आणि दिसायलाही ते खूप सुंदर दिसत आहेत, वेगळे दिसत आहेत. तर असे हे जबरदस्त लाडू ह्या संक्रांतीमध्ये नक्की करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. तर सुंदर असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत ह्या संक्रांतीसाठी आणि छान असे हे लाडू संक्रांतीसाठी तयार झाल्यानंतर त्याचा आस्वाद घ्या आणि माधुरीज फूड कट्ट्याला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.